अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने जलसंधारण ऑफिस तुळजापूर येथे आज ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळेस आंदोलनाचे प्रमुख मागण्या अपसिंगा व कामठा येथे बांधलेले बंधारे हे निकृष्ट दर्जाचे असून त्याच्यावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी करण्यात आली व त्यात जे कोणी दोषी होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावरून त्यांच्याकडून कामाची रिकव्हरी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलन करताना संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि संघटनेला आणखी एक यश मिळाले आहे. आंदोलन स्थगित करण्यासाठी अधिकाऱ्याने पंधरा तारखेपर्यंत चौकशी करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हा संपूर्ण विषय कानावर घालून कारवाई करण्याचे लेखी स्वरूपात आश्वासन दिले आहे. यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी संघटनेचे काशीनाथ शिंदे, गन्नी मुलांनी, जिल्हाध्यक्ष गणेश भैया पाटील, महिला जिल्हाध्यक्ष लता आगळे, सोलापूर जिल्हाध्यक्ष सविता भोसले, अनिता लष्करे, सरी सारिका तुंबे, मुळे साहेब, बरगंडे साहेब, बाळासाहेब पाटील, माजी सैनिक जिल्हाध्यक्ष सोनवणे साहेब, कांबळे साहेब, पाटील साहेब, गवळी मॅडम, सुरेश सुरोशे मॅडम, पंडित जळकुटे मॅ इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. वंदे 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 वंदे.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. वंदे वंदे वंदे. असल्या कर्मचाऱ्याचं करायचं काय? असल्या कर्मचाऱ्याचं करायचं काय? अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा. वंदे वंदे. बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो.
साहेब, आम्ही इथनं बरोबर बारा वाजेपर्यंत वाट बघणार आहे. आता ऑफिसमध्ये एक खुर्ची राहणार नाही. मी आता बाबासाहेबांना पण सांगितलंय, अधिकारी अर्धा तास आला.
आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्याचं करायचं काय? भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नावानं.
भ्रष्ट अधिकाऱ्याच्या नावानं वंदे वंदे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा वंदे वंदे.
आंदोलनाच्या प्रामुख्याने मागण्या, काही आंदोलनाच्या प्रामुख्याने काय मागण्या होत्या आणि एकंदरीत आपल्या मागण्या आज पूर्ण झालेल्या आहेत का?
हा विषय आज कसा आहे, आज सगळ्यात महत्त्वाचा विषय की आज धरून जरांगे पाटलाचं आज धाराशिवला आज रॅली आहे, त्याच्यामुळं आज आमच्या संघटनेचे लोक पण कमी आले आणि अधिकाऱ्यांना जे वरिष्ठ अधिकारी येणार होते त्यांना पण यायला विलंब होत आहे. त्याच्यामुळं आम्हाला पंधरा तारखेपर्यंत सोमवारपर्यंत की अधिकाऱ्यांना असं लिहून दिलं जी काय तुमच्या मागण्या आहेत त्या आम्ही सोमवारपर्यंत तातडीनं तुमच्या मागण्या मान्य करू किंवा ज्या मागण्या आहेत त्याला पंचनामा वगैरे करून जे काय करता येईल त्यांना त्या स्वरूपाने हे करू म्हणून आम्हाला असं अजून दिले. त्यामुळे आम्ही जे आमचं ठिय्या आंदोलन आज जे होतं ते आज आम्ही पंधरा तारखेपर्यंत स्थगित केलेलं आहे. पंधरा तारखेपर्यंत जर त्यांनी दिलं नाही तरी आम्ही सोळा तारखेला पुन्हा एकदा ह्या ऑफिससमोर ठिय्या आंदोलन करणार आहे.